नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचारी त्याचप्रमाणे पेन्शन धारकांना जून महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार हे दोन मोठे आर्थिक लाभ. GR निर्गमित सुद्धा झालेला आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना जून महिन्याच्या वेतनासोबत दोन मोठे आर्थिक लाभ प्राप्त होणार आहेत. याबाबत वित्त विभाग मार्फत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेले आहे. पहिला आहे सुधारित वेतन श्रेणी. मित्रांनो, वित्त विभागाच्या दिनांक 2/6/2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या 104 संवर्गातील पदांना माहे जून 2025 पासून सुधारित वेतन श्रेणी लागू होणार आहे. याशिवाय निवृत्ती वेतनधारकांना देखील सुधारित वेतन श्रेणीनुसार निवृत्ती वेतनाचे प्रत्यक्ष लाभ हे दिनांक 1/7/2025 पासून देण्यात येणार आहे. यामध्ये थकबाकी देण्यात येणार नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. आणि दुसरा आहे वाढीव महागाई भत्ता. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर 2% वाढीव महागाई भत्ता माहे जून 2025 पेड इन जुलै वेतनासोबत रोखीने अदा केला जाऊ शकतो. कारण या संदर्भात अधिकृत शासन निर्णय या महिन्याच्या म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत निर्गमित केला जाईल. एकूण DA थकबाकी. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025 पासून 2% वाढीव महागाई भत्ता लागू केला जाणार आहे. यामुळे एकूण DA हा 53 टक्क्यावरून 55% इतका होणार आहे. यामुळे जून वेतन पेन्शन देयकासोबत जानेवारी पासूनची DA थकबाकी देखील रोखीने अदा करण्यात येईल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.